गाढव ते गाढवच, कितीही भगवी शाल, ठाकरेंचा एकनाथ शिंदेवर जोरदार हल्लाबोल केला. दसऱ्यानिमित्त आज मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावर उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा होतो आहे. एकीकडे या मेळाव्याची तयारी केली जाते, दुसरीकडे मुंबईत पावसानं ठाण मांडलंय. त्यामुळे ठाकरेंच्या दसरा मेळाव्याला पावसाचं सावट आलेलं होतं. हा मेळावा होणार की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात होता. दरम्यान आता पावसाला न जुमानता ठाकरे यांच्या मेळाव्यात शिवसैनिक हजर झालेले आहेत. आपल्या मेळाव्यात ठाकरे यांनी तुफान टोलेबाजी केली आहे. त्यांनी एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता बाळासाहेबांची शाल पांघरणारा गाढव असे म्हणत टीका केली आहे. यावेळी बोलताना जीवाला जीव देणारी माणसं हेच खरं सोनं असतं. अनेकांचं आपला पक्ष फोडण्याकडे लक्ष आहे, कारण त्यांना असं वाटतंय की काही लोकांना पळवलं जात आहे, त्यामुळे आताही पक्ष फोडता येईल, पण जे पळून गेले ते पितळ होतं, आता जे राहिले आहेत ते सोनं आहे, असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी शिवसेना फुटीवर भाष्य केले. सोबतच त्यांनी वाघाचं कातड पांघरलेल्या लांडग्याची गोष्ट आपल्याला माहीत आहे, पण बाळासाहेबांची भगवी शाल पांघरणाऱ्या गाढवाचं चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं. गाढवावर कितीही शाली टाका, गाढव ते गाढवच असतं. अमित शहांच्या जोड्याचा भार वाहणारे ते गाढव आहे. जनता त्यांना एक दिवस जोडे मारणार आहे, तो दिवस काही लांब नाही, असं म्हणत ठाकरे यांनी शिंदे यांच्यावर टीका केली आहे.
अनेक पक्षांचं आपल्या शिवसेना फोडण्याकडे लक्ष आहे आणि त्यांना असं वाटलं की काही जणांनी त्यांनी पळवलंय, जे पळवलं ते पितळ होतं, सोनं माझ्याकडेच आहे. आता घरून येताना मी आजूबाजूला पाहत होतो, वाघाचं कातडं पांघरलेल्या लांडग्याची गोष्ट आपल्याला माहिती आहे, पण बाळासाहेबांची भगवी शाल पांघरणाऱ्या गाढवाचं चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं. गाढवावरती किती शाली टाका, गाढव ते गाढवच. आणि जसं आता संजय राऊत यांनी उल्लेख केला, अमित शहांचा जोड्याचा भार वाहणारे गाढव, जाऊ द्या त्यांचे त्यांना जोडे लाख लाभोत, जनता पण मारणार एक दिवस, तो दिवस पण काही लांब नाहीये. कारण मोदींची स्तुती करत होते तोपर्यंत वांगचूक हे देशद्रोही नव्हते, पण त्यांच्यावरती आता आरोप ठेवलेत की तुम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन आलात, एका शिष्टमंडळातनं ते पाकिस्तानला गेले होते, म्हणून देशद्रोही म्हणून जर वांगचूक यांना अटक होणार असेल तर नवाज शरीफचा केक गपचूप जाऊन खाऊन येणाऱ्या मोदींना काय म्हणायचं, ह्या सुद्धा प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. न्याय हक्क मागणं हा या देशामध्ये देशद्रोह होतोय. आणि म्हणून काही वेळेला असं वाटतं की या सगळ्या कमळाबाईंनी चिखल करून ठेवलाय. जो म्हणतोय ते तुम्हाला आता कळेल, एक एक गोष्ट मी तुम्हाला सांगेन तसं. एक तर भाजप आणि प्रशासन सरकार चालवण्याचा सुतराम संबंध नाही, दुरान्वयाने सुद्धा संबंध नाहीये.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.